नमस्कार मित्रांनो, आपल्या शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, निफ्टी 50मधला एक चांगला शेअर, एक उत्तम शेअर जो इन्व्हेस्टमेंटसाठी, तुम्हाला SIPसाठी, होल्डिंगसाठी, लाँग टर्मसाठी कधीही तुम्हाला फायदेशीर आहे आणि रिटर्न्स चांगले आहेत, डिव्हिडंड चांगले आहेत. आणि तुम्ही पोर्टफोलिओमध्ये हा एक जरी शेअर घेऊन ठेवलात आणि त्या क्वांटिटीमध्ये वाढवत गेलात, SIP करत गेलात आणि जेवढं शक्य होईल तेवढं क्वांटिटी घेऊन ठेवली तर तुम्हाला भविष्यात हा एक शेअर आपल्या 7 पिढ्या पोसू शकतो, एवढी ताकद या शेअरमध्ये आहे. तो शेअरचं नाव आहे पॉवरग्रीड. त्याला बघा, ॲव्हरेज क्वांटिटी, एक्सपेन्सिव्ह, फ्लॅट हे सगळं चांगलं आहे. त्यानंतर 1 year return 69%, 64 आहेत. सेक्टर रिटर्न आहेत 102% आहेत. मार्केट रिटर्न आहेत 25% आणि P ratio आहे 17.84. त्याचं डिव्हिडंट आहे 3.99. डिव्हिडंट आहे 3.99% डिव्हिडंड यील्ड हे बघायचं असतो. आणि त्याचा PE ratio मित्रांनो खूप चांगला आहे, त्यामुळे त्याचा sector return, 1 year return, market return खूप चांगले आहेत. त्याचा तुम्ही जर शेअर holding पॅटर्न बघितला तर मित्रांनो, प्रमोटरने 51.34% प्रमोटरकडे शेअर्स आहेत, 29.83% FISकडे आहेत, फॉरेन इन्स्टिट्यूटवाल्यांकडे आहेत शेअर 29%, 10.91% शेअर म्युच्युअल फंडवाल्यांकडे आहेत, इन्शुरन्स कंपनीजकडे 3.57% आहेत आणि अदर DISकडे 0.79% आहेत आणि नॉन इन्स्टिट्यूट जे अदर आहेत सर्वसामान्य पब्लिक त्याकडे 3.56% आहेत. मित्रांनो, जास्तीत जास्त रिटर्न प्रमोटरकडे शेअर्स असल्यामुळे हा शेअर्स खूप अतिशय उत्तम आहे. आणि बघा, 51% त्यात दाखवलेलं आहे आणि त्यांनी holding आपलं प्रमोटर्सनी कायम ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो, खूप चांगला शेअर आहे. आम्ही पण प्रिपेअर करतो की holding स्वतःसाठी किंवा आपल्या खास माणसांसाठी किंवा होल्डिंगमध्ये हा शेअर असावा, जेणेकरून तुम्हीसुद्धा जे नवीन रिटेलर आहेत त्यांनी जास्त ट्रेडिंग किंवा गॅम्बलिंग न करता इन्व्हेस्टमेंट केली आणि ह्या शेअरमध्ये चांगले जर holding केली तर तुम्हाला भविष्यात खूप चांगले रिटर्न मिळतील. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 7 पिढ्यापासून खातील एवढा रिटर्न ह्यात तुम्हाला शेअरकडून मिळतील. स्प्लिट होणं, डिव्हिडंड मिळणं. मित्रांनो, SIP करत राहा जेवढं आणि जेवढा पडेल हा शेअर, जेवढा खाली येईल, तुम्ही घेतलेल्या प्राईसपासून जेवढा खाली येईल तेवढा त्यात तुम्ही क्वांटिटी वाढवा, शक्य होईल तेवढं इन्व्हेस्टमेंट करा. तुम्ही जसं म्युच्युअल FD करता किंवा बँकेत सेविंग करता ते तेवढीच तीच सेविंग तुम्ही ह्यामध्ये केलीत, ह्या पॉवर ग्रीडमध्ये केलीत तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर होल्डर्स या कंपनीचे बनू शकता. आणि भविष्यात तुम्हाला कुठलाही दुसरा शेअर घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही अजून पण घेऊ शकता. मी असं सांगत नाही की तुम्ही दुसरे शेअर्स holding चांगले करू नका. इतर शेअर पण आहेत NTPC वगैरे, आपण त्याबद्दल व्हिडिओ बनवूच. पण तुम्हाला हे आज पॉवर ग्रीडबद्दल शेअर्सबद्दल आपल्याला डिटेल्स माहिती घ्यायची होती म्हणून तुम्हाला मी सांगितलं. आणि त्याचा टेक्निकल पॅटर्न जर बघितलं तर त्याचा टेक्निकल पॅटर्न पण सुद्धा बुलिश आहे. बघा, बुलिश पॅटर्न दाखवत आहे. 14 नंबर्स बुलिशला आहे आणि बेरिशला 3 आहे आणि न्यूट्रलला 10 आहे, म्हणजे ओव्हरऑल बुलिशच आहे. वन डेमध्ये आपण गेलं तर बुलिश 18 आहे, मित्र पूर्ण बुलिश आहे. त्याचा चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. NSEमध्ये हा खूप चांगला शेअर्स आहे मित्रांनो, तुम्ही holding करून ठेवा. आपल्याला एवढंच ह्या व्हिडिओबद्दल सांगणं होतं की तुम्हाला जेणेकरून इन्व्हेस्टमेंटबद्दल आपल्याला कशी तुम्हाला होल्डिंग चांगली करता येईल. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. अजून कुठल्या टॉपिकवरती आपल्याला व्हिडिओ हवे असतील तर आपण नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला निफ्टी 50चे जर 50 स्टॉक माहीत नसतील तर टॉप शेअर कुठले आहेत ते लक्षात ठेवा. MM Mahindra Mahindra, PowerGRID, Shriram finance, Hero MotoCorp, IndusInd bank, Bajaj auto, HDFC life, Bajaj finance, Bajaj Finserv, Grasim, Maruti, SBI life, Tata consumer, Tata Motors, Adani ports, Axis bank, Eicher motor, Divi's lab, Asian paints, Coal India, Hindustan Unilever, Reliance, Ultra cement, next NTPC, SBI, Nestle India, ONGC, Wipro, Apollo hospital, Titan, Britannia, Cipla, ITC, HDFC bank, Bharti Airtel, LTM, ICICI bank, Adani internet, Hindalco, Infosys, Kotak bank, L&T, Sun Pharma, TCS, Tata steel, doctor Reddy's, HCL take, JSW, BPCL, take Mahindra. मित्रांनो, हे आहेत आपले 50 स्टॉक निफ्टी 50चे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व्हिडिओला आपल्या.